कलाविष्कार उत्सव कलाकारांचा. नववर्षाच्या सुरुवातीलाच कलाविष्कार फक्त गुंजलाच नाही, तर संपूर्ण बदलापुरात गाजला. त्याला कारणही तसंच होतं. बदलापुराच्या धर्तीवर प्रथमच कलाविष्कार हा कलाकारांचा उत्सव सोहळा पार पडला. वामन म्हात्रे फाउंडेशन व स्टार टाइम्स टीमच्या ओनर व प्रसिद्ध मॉडेल, ॲक्टर मिस सलोनी महाजन यांच्यातर्फे मॉडेलिंग, सिंगिंग, ॲक्टिंग, डान्सिंग या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये फक्त बदलापूरच्याच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदविला. प्रमुख ज्युरी डॉक्टर सुतेजा स्वामी, मॉडेल, मिस युनिव्हर्स फायनलिस्ट, सूरज कुटे, ॲक्टर, मॉडेल, फाउंडर, त्रैलोक्य ग्रुप. या कलाकारांच्या सोहळ्याला वामन म्हात्रे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, Varunmhatre, भावेश म्हात्रे, बालाराम कांबरी, संभाजी शिंदे, शैलेश भोईर, निलेश मुणगेकर, NM foundation इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सलोनी महाजन व स्टार टाइम टीमचे स्वप्न होते की बदलापूरसारख्या शहरात एक आगळ्या वेगळ्या स्पर्धेचे आयोजन करण्याचे आणि अखेर त्यांचे स्वप्न सत्यात उतरले. यावेळी स्टार टाइम्स टीमचे सलोनी महाजन, असोसिएट पार्टनर्स राज महाडिक आणि पूनम गिरी, इव्हेंट डिरेक्टर व groomer Payal Jalgaonkar, show director Harshal Shirke, managing directors Dhanashree Dolas, Sai Ghatwal, Ritika Puri, Anshika Mahajan व संपूर्ण स्टार टाइम्स टीम आणि वामन म्हात्रे फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. यावेळी आयोजक सलोनी महाजन, वामन म्हात्रे व वरुण म्हात्रे यांनी आपल्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर मांडल्या. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे सोबत प्रणाली न्यायनीत, बदलापूर.
खूप जास्त उशीर झाला आम्हाला. आमचा कार्यक्रम थोडा लांबला, पण खूप सुंदर सहकार्य आम्हाला केलं, सपोर्ट केला. सर्व मेकअप आर्टिस्ट असतील, सर्व सहकारी.
आज वामन म्हात्रे फाउंडेशन आणि स्टार टाइम यांनी बदलापूर शहरामध्ये जे कलाकार आहेत त्यांना आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्लॅटफॉर्म निर्माण केलेला आहे. त्यासाठी सलोनी महाजन, गिरी मॅडम, महाडिक आणि त्यांची पूर्ण टीम यांनी गेले एक महिन्यापासून या कार्यक्रमाचा सराव घेऊन जे जे उत्कृष्ट कलाकार आहेत त्या लोकांना या ठिकाणी आज इथं परफॉर्मन्स करण्यासाठी संधी दिलेली आहे. नक्कीच याच्यातून बदलापूर शहरामध्ये असे कार्यक्रम होणं हे परमप्राप्त होतं, कारण का जे आपल्या इकडे जे कलाकार आहेत यांना ठाणा, कल्याण, मुंबई या ठिकाणी अशा पार्टिसिपेट होण्यासाठी जावं लागत होतं, परंतु Salonimahajan आणि गिरे मॅडम यांची सर्व टीम नंदू कराले आणि महाडिक यांच्या माध्यमातून, आमचा आतिश यांच्या माध्यमातून माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, असा असा कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. मी कुठल्या प्रकारचा विलंब न करता लगेच होकार दिला आणि हा आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्या सर्वांची मोठी मेहनत आहे. आणि ह्याच्यातनं तुम्ही बघितले असेल, मगाशी चांगलं सिंगिंगचा कार्यक्रम होता, डान्सिंगचा कार्यक्रम होता, चांगलं रॅम्पवॉक करतात त्या महिला आपल्या बऱ्याचशा दुबई दुबईला, मला वाटतं गिरे मॅडम पण दुबई दुबईला जाऊन आले. बऱ्याचशा आपल्या बदलापूर शहरामध्ये कलाकार आहेत, पण त्यांना संधी बदलापूर शहरामध्ये भेटत नव्हती. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मिळून आज हा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून, स्टार टाइमच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे. नक्कीच त्याला चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी आलेला आहे. असे विविध कार्यक्रम तुम्ही या बदलापूर शहरामध्ये करत राहा. संभाजी, आपण नेहमी या लोकांना पाठिंबा देत राहू आणि या बदलापूर शहरामध्ये चांगले चांगले कलाकार निर्माण होण्यासाठी प्रयत्न करू.
आणि स्टार टाइम्स यांच्या माध्यमातून सुद्धा सर्व कलाकारांना इथे मंच उभारण्यात आलं. त्याने अतिशय छान प्रकारे ट्रेडिशनल कॉस्ट्युम मध्ये या ठिकाणी परफॉर्म केलं, रॅम्प केला. तर मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
असंच मला म्हणायचं की आपण जसं ठरवलं होतं की सगळे कलाकार गाजणार एकाच कलामंचावर, आपला कलामंच पूर्णपणे गाजत आहे आणि गाजलेला आवाज नक्कीच गुंजणार आहे. स्वतःहून आपल्याला अशा समोरून गोष्टी ऐकायला येणार आहेत की आपला कलाविष्कार परत केव्हा येतोय. सो ते खूप छान वाटतंय ऐकून. So thank you so much की हा शो एवढा सक्सेसफुल होतोय आणि डेफिनेटली की याच्या पुढे आम्ही असे शो करत राहणार आहे. कलाविष्कार हा गाजणार नाही तर गुंजणार.